मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधी सोहळ्याची जाहिरात तथा निमंत्रण पत्रिका भाजपनं महाराष्ट्रातील सर्व वृत्तपत्रांमध्ये दिली आहे, पण त्यामध्ये राजर्षी शाहू महाराज यांचा फोटो नाही. नवीन सरकारला राजर्षी शाहूंचे विचार मान्य नसावेत, त्यांचा इतिहास पुसून टाकायचा असेल असा आरोप कोल्हापुरातील शाहूप्रेमी आणि इंडिया आघाडीनं केलाय. त्यातून महायुतीच्या विरोधात आज सायंकाळी कोल्हापुरातील शाहू समाधी स्थळावर आंदोलन करण्यात आलं. राजर्षी शाहू महाराजांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही असा इशारा त्यातून देण्यात आला.
महाराष्ट्रातील सर्व वृत्तपत्रांमध्ये आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याची निमंत्रण पत्रिका जाहिरात स्वरूपात प्रसिद्ध झाली आहे. या जाहिरातीत महाराष्ट्रातील थोर महापुरुषांचे आणि भाजप महायुतीच्या नेत्यांचे फोटो आहेत, पण त्यामध्ये रयतेचे राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा फोटो नाही. हा प्रकार जाणीवपूर्वक केला असून शाहू महाराजांचा इतिहास पुसून टाकण्याचा प्रयत्न आहे असा आरोप कोल्हापुरातील शाहूप्रेमी आणि इंडिया आघाडीच्या वतीनं करण्यात आलाय. निमंत्रण पत्रिकेची जाहिरात लोकराजांचा अवमान करणारी आहे असं सांगत इंडिया आघाडीच्या वतीनं आज कोल्हापुरातील शाहू समाधी स्थळावर आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये खासदार शाहू महाराज, आर के पवार, ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, सचिन चव्हाण, राजेश लाटकर, विजय देवणे, संदीप देसाई, चंद्रकांत यादव, अतुल दिघे, रमेश मोरे, बाबुराव कदम, दिलीप पोवार, भारती पोवार यांच्यासह इंडिया आघाडीचे पदाधिकारी सहभागी झाले होते.